तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि खूप छान मुहूर्त आहे आणि बाप्पाचं आगमन होत आहे. आनंदी आनंदी वातावरण झालेलं आहे. आणि जसं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही डेकोरेशन एक कन्सेप्ट केलेला आहे आम्ही आणि हा कन्सेप्ट सगळ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण लोक त्यावर फक्त रिॲक्ट करतात ज्यावेळेस घटना घडते, पण त्याच्यानंतर त्याच्यावर काहीच होत नाही ना. जो गुन्हेगार असतो त्याला शिक्षा भेटत नाही, काहीच होत नाही. मग एका मुली किती सुरक्षित आहे आपल्या देशामध्ये? आणि जसं काही गोष्टी म्हणजे घटना घडल्या, त्याच्यानंतर काही 4-5 दिवसच सोशल मीडियावर खूप साऱ्या गोष्टी फक्त पसरल्या गेल्या, पण त्याच्यानंतर पूर्ण वातावरण शांत झालं आणि गुन्हेगार असाच सुटलेला आहे आणि त्याला काहीच शिक्षा होत नाही आहे. मग एका मुलीचा जीव किती महत्त्वाचा आहे हे याच्यावरनं कळून येतं. तर त्यासाठीच माझ्या डोक्यात आयडिया आली की हे आपण करूयात, जनजागृती करूयात. तर चला, आता गणपती बाप्पाचं आपण आगमन करूयात, स्वागत करूयात आणि गणपती बाप्पाला छान प्रार्थना करूयात. सगळं छान होऊ दे, छान आनंदी वातावरण राहू दे, सगळे सुखी राहू दे, सगळ्यांच्यात आयुष्यात आनंद येऊ दे. आणि तसंच जो आपण मेन कन्सेप्ट घेतला आहे म्हणजे मुलीची सुरक्षितता, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि बाप्पाला आपण हीच प्रार्थना करू की देवा, जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर एकदम कडक शिक्षा भेटू दे आणि मुलींना सुरक्षित वाटू दे आणि सुरक्षित राहू दे सगळ्या मुली, हीच आपण प्रार्थना करूयात. ब्लॉग कंटिन्यू करा, पण सर्वात महत्त्वाचं लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. आणि तुम्ही पाहत असाल आज छान हिरवी साडी घातलेली आहे आणि मराठमोळा लुक केलेला आहे, सिम्पल साधा असा सिम्पल लुक केलेला आहे. तर तुम्हाला आवडला का नक्की कमेंट करून सांगा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला, आता मी जेवणाची तयारी करते आणि आपण आधी बाप्पांचं आगमन करूयात, आरती करूयात आणि मग पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर तुम्ही पाहू शकता इकडे दाखवा किती सारी भांडी पडलेली आहेत. म्हणजे जवळपास मी किचन क्लीन केलं आहे, म्हणजे अजून थोडं घासून वगैरे भांडी घासून काढणार आहे किचन. पण सकाळी सकाळी उठल्यानंतर एवढा स्वयंपाक होता, पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करावा म्हटला, पण असं वाटतं सोपं आहे पण खूप अवघड आहे. मी मागच्या वेळेस पण केलं होतं, पण त्यावेळेस इतका पसारा पडला नव्हता, एवढी भांडी पडली तर आता तुम्ही पाहू शकता. आणि सकाळपासून कामं चालू आहेत. आता सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे पुरण वगैरे, पीठ मळून ठेवलं आहे, त्याच्यानंतर भजीचं पीठ काढून ठेवलं आहे, आमटी रेडी आहे आमची. अजून बस एवढंच राहिलं, मग गरमागरम फक्त पोळ्या लाटायच्या. ज्यावेळेस गणपती बाप्पांना बसवलं जाईल, त्यांचं आगमन होईल, त्याच्यानंतर आरती बिरती झाल्यानंतर मग मी गरम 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 पुरणपोळ्या खाणार आहे, सॉरी करणार आहे, <laughs> गरम गरम तेव्हाच पुरणपोळ्या करणार आहे. त्याच्यामुळं ऑलमोस्ट आता सगळे तयार झाले, आता आमचं डेकोरेशन पण झालं आहे. आता मी एवढी भांडी झाली की छान आवरून घेणार आहे, साडी वगैरे घालणार आहे. तर त्याचा लुक पाहण्यासाठी ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघावं लागेल, स्किप करू नका. आणि सकाळपासूनचा मी काही स्वयंपाक करताना वगैरे घेतला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे पूर्णाचा स्वयंपाक कसा असतो काय असतो, आणि त्याच्यात शूट करता करता खूप वेळ जाईल, त्याच्यामुळे मग मी शूट केलं नाही. तर तुम्हाला स्वयंपाक दाखवेलच, ज्यावेळेस मी पोळी लाटेल त्यावेळेस तुम्हाला दाखवेल.
तर म्हणजे आता जसं तुम्हाला म्हटलं, मी आज पुरणाचा पोळीचा स्वयंपाक केला. तर इथं पाहू शकता, बाप्पासाठी असे छोटे छोटे छान मोदक केलेले आहेत. तर तळलेलेच मोदक करते, पण बघा ना कलर किती छान दिसतोय त्याचा. आणि अजून असे करायचे प्रसादासाठी. आणि तसंच पुरणपोळीचा पण स्वयंपाक केलेला आहे, तर तो देखील दाखवते. तर चला, मी आता भजी बिजी वगैरे तळून घेते.
काढून दे त्याच्यावरचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. स्माईल ठेवा.
जसं तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल, आम्ही कसं डेकोरेशन केलं, कसं आम्हाला किती वेळ लागला एवढं सगळं करायला. आणि फायनली बाप्पाचं आगमन झालेलं आहे. छान मोदकाचा प्रसाद पण केला आणि खूप भारी वाटतं ज्यावेळेस आपण हे पूर्ण स्वतःहून करतो, त्यात मजाच वेगळी असते आणि एक आनंदच वेगळा असतो. आणि पूर्ण गणपती बाप्पा ज्यावेळेस आपल्या घरी आगमन करतात त्यावेळेस ते पूर्ण 7 दिवस, मी 7 दिवस गणपती बसवते, तर ते 7 दिवस खूप छान असतात, खूप आनंदमयी वातावरण असतं आणि शिवाय उत्साहाचं वातावरण असतं. आणि याच गणेशोत्सवानिमित्त म्हणजे मंडळात वगैरे गणपती बसले जातात, त्यावेळेस तर सगळे लोक एकत्र जमतात आणि गप्पा गोष्टी होतात आणि आनंदात सगळा सण साजरा होतो आणि त्यामुळे खूप छान छान गोष्टी घडतात आणि एक वेगळंच वातावरण असतं.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
रडा पीर रडा पीर. छान छान, आवर आवर.
तसं मागच्या वेळेस पण केलं. झालंच पोळ्या आमच्या, आता फक्त भजी तळायची झालं जेवायचं.
हा. आज केली का?
तर इथं आपलं जेवण रेडी आहे. मस्त गरमागरम पुरणपोळी, आमटी, भात, भजी, पापड असं आम्ही जेवण करून घेतो.
मंगल मूर्ती मोरया.
मोदक मोदक.
फाशी घेतली ती रुसेल्याची आईच्या पोरानी भावानी.
एक चप्पल. हे करायचं होतं तुम्ही बाकीचं.
काय करायचं ते?
फोटो ते व्हिडिओ काढलेच नव्हते ना.
मग मंडळी, कशी वाटली पूजा तुम्हाला आणि कसा वाटला ओव्हरऑल दिवस? तर मम्मी वगैरे पण आलो होतो आणि आम्ही पण माहेरी गेलो होतो आणि छान वाटलं. आता वाजलेले आहेत 5. आम्ही सकाळपासून नुसतं फिरतोय, नुसते कामं करतोय आणि लिटरली इतके थकलो आहे. आणि आता सगळं झालं आहे. आता मी मस्त चेंज करणार आहे, छान फ्रेश होणार आहे. आणि ओव्हरऑल लुक कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. अजून ब्लॉग संपलेला नाही आहे. <laughs> तुम्हाला असं वाटलं तर ब्लॉग संपलेला आहे. संध्याकाळी परत आरती आहे आणि बघू आता संध्याकाळी काय प्लॅन होतो की ब्लॉग इथंच एंड होतो. तर चला, आता फ्रेश होते मस्त. मग अशी चहा पण घेतला, चहा खूप भारी झाला होता मम्मी म्हटली. आणि जेवणसुद्धा खूप छान झालं होतं. जेवण पण खूप सगळ्यांना आवडलं. मी माहेरी पण थोडं घेऊन गेले होते. आणि अशा प्रकारे गणेश चतुर्थी खूप छान झाली. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि पुढच्या ब्लॉगसाठी स्टे.
आमचं डेकोरेशन पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मला मेसेज येतच होते की ताई कधी व्हिडिओ अपलोड वगैरे करणार, तर केला आणि कसं वाटते ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि stay tune for the next vlog. धन्यवाद.